नागपूर गेट पोलीस स्टेशनच्या पथकाने मोठी कारवाई करत अंमली पदार्थ एमडी विक्रीसाठी बाळगणाऱ्या आरोपीस ताब्यात घेतले. आरोपीकडून एकूण पंचाहत्तर पूर्णांक सहाशे नव्वद ग्रॅम एमडी, मोपेड गाडी आणि मोबाईलसह एकूण चार लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मुख्य आरोपी इम्रान उर्फ इम्मू सलीम खान, वय वर्ष सव्वीस, राहणार पाटीपुरा, अमरावती याच्या विरुद्ध एनडीपीएस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक गजानन विधाते व डीबी पथक प्रमुख अहमद अली यांच्या पथकाने मोहरम बंदोबस्त दरम्यान गुप्त माहितीच्या आधारे पाटीपुरा येथे सापळा रचून ही कारवाई केली. आरोपीच्या मोपेड गाडीतील डिक्कीतून दोन पिशव्यात भरलेला पंचाहत्तर पूर्णांक सहाशे नव्वद ग्रॅम एमडी पदार्थ आढळून आला. त्याची अंदाजे किंमत तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये आहे. तसेच मोबाईल आणि मोपेडसह चार लाख अठ्ठ्याऐंशी हजारांचा एकूण मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. फॉरेन्सिक टीमने घटनास्थळी पाहणी करून सदर पदार्थ एमडी असल्याचे प्रथम दर्शनी स्पष्ट झाले. या प्रकरणी पोलीस स्टेशन नागपूर गेट येथे कलम आठ सी, बावीस सी, एकोणतीस एनडीपीएस ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.